मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही, अशी जनवांना जन्म लिसन काय उपयोग? जो स्वार्थासाठी झटना, परकासाठी वाकना नाही, ज्याले देव कळना नाही, तो आपल्याले व्हयना नाही, अशासले जवळ ठिसन काय उपयोग? ज्यासने जीवनभर तुन मन कर, त्या सोंगाड्यासना समोर हात जोडीसन काय उपयोग? शेवटला श्वास पर्यंत ज्या माऊलीले नवरा हाऊ देव शे हाई कळणं नाही, तिनी मरावर रडीसन काय उपयोग? जिना तोंडमा चांगली वाणी नाही, ब्युटी पार्लरमा सजीसन काय उपयोग? ब्युटी पार्लरमा सजीसन काय उपयोग? ज्याना तोंडमा दात नाही त्याले खाय म्हणीसन काय उपयोग? ज्याने संसार करानी इच्छा नाही त्याले राय म्हणीसन काय उपयोग? ज्याले सीता समजत नाही, गीता समजत नाही, त्यांना पुढे डोकं फोडीसन काय उपयोग? ज्याने मान मर्यादा सोडी दिनी त्यानं दर्शन लिसन काय उपयोग? श्वासनी शरीर सोडी दिनं त्याले आवाज दिसन काय उपयोग? साडीना पदर लाख सोनाना रायना, साडीवालीना जीवले सुख नाही तर काय उपयोग? दखावाले माणूस खूप सुंदर रायना, विश्वासघातकी रायना तर काय उपयोग? बेवडा कंपनीना मालक रायना, बाईले सुख दोन घास गिळू देत नाही तर काय उपयोग? काय उपयोग?